Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
अ, आज सकाळी साडे अकरा वाजता मुख्यालयातून आम्हाला कळवलं की शानकारजवळ अ, तिथे कचरा पेटलाय का काही कंपनी लाग लागली असं.
कॉल आला होता ते आग लागल्या.
पण अ, बघितलं आम्ही, परत नंतर व्हेरीफाय केला कॉल, तर म्हणजे कचरा आहे, स्क्रॅप मटेरियल, त्यांना आग आहे. मग सर आमचा केंद्राचा बंब रवाना केला, पण जास्त धूर निघत असल्यामुळे आम्ही लगेच सिडकोचा एक मोठा मेगा बाउजर बोलून घेतला मदतीसाठी वगैरे. आणि विझलेली आग स्क्रॅप मटेरियलमध्ये काही लोखंड, लाकडं वगैरे, काही प्लास्टिक आणि ऑइलचे डबे, शेजारी ऑइलचे डबे होते आणि डीपी होती मोठी, तर तिथपर्यंत पोहोचले असते तर आग वाढली असती.
काही ऑइलचे डबे वगैरे.
स्क्रॅप
अ, काही अ, काय ना कंपनीचं काय नाव कळालं त्या?
कंपनीचं नाव प्रेसियस इंडस्ट्रीज म्हणून, ते नट बोल्ट तयार करते कंपनी आणि शेजारी शानकार आहे.
अ, पाण्याची कमतरता आहे असं मी एक ऐकलं, पाणी नव्हतं त्यांच्याकडे, सेवा सुविधा बरोबर.
मध्ये अ, पाण्याची जर विचारलं त्यांना, म्हटलं हायड्रन सिस्टम, आम्हाला आम्हाला वाटलं शानमध्ये शानकारमध्येच आग लागलेली काय तिथे, पण ते शानकारच्या शेजारी कंपनी होती, त्यांच्याच ओपन पटांगणामध्ये स्क्रॅप मटेरियल पडलेलं होतं.
काय नाव सर आपलं?
माझा पगार केंद्रप्रमुख.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.